आम्ही आलो आहे विहिरीमध्ये. आता विहीर किती झाली ते बघा. थोडं भाऊ खाली. अशा पद्धतीची विहीर आहे. विहीर भरपूर खाली गेलेली आहे, त्यामुळं मी आज विहिरीत उतरलेलो आहे. अतिशय खतरनाक असं काम, अतिशय जिगरीने दगड फोडून पाणी काढणं हे खतरनाक काम आहे. त्यामुळं हळूहळू आता खाली जात आहे आणि जसं जसं खाली जात आहे तशा पद्धतीने तुम्ही बघत असाल. बघा, आमचे काका खालीच आहेत. खाली खाली येतोय बरं. अशा पद्धतीने खोदकाम चालू आहे. उंच बघा किती. बापा, लय गरम होऊन आलं तिथं. हा. आज मी आहे 45 फुटावर आणि या 45 फुटाच्या खोलीमध्ये तुम्ही बघत असाल, भरपूर असे पस्ते आहे याच्यामध्ये. खोदकाम चालू आहे. विहिरीचा ओलावा हळूहळू ओलावा लागत आहे आणि आपण पाण्याच्या घरात थोडं जवळ आलेलो आहे, कारण की गरम होत आहे. पाण्याची ओलावा असल्यामुळं थोडाफार आपल्याला पाण्याचा अंश जाणवत आहे आणि लवकरच विहीर पूर्ण होण्याच्या रंगात आहे.
अरे काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती,
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची.